हा हॉल आहे, हे फर्निचर आहे, टी व्ही आहे, बाल्कनी आहे समोर आणि या साईडचे दोन सोफे आहेत बसण्यासाठी कस्टमरला. बाकी आपलं पेंट वगैरे झालेलं आहे व्यवस्थित, फॅन आहेत, बाल्कनी आहे चांगली मस्त मोठी आहे. बाल्कनीत पडदे वगैरे लावलेले आहेत, प्लस फर्निचर आहे बाल्कनीत पण छोटं मोठं कपबोर्ड्स वगैरे बनवलेले आहेत. आणि बाल्कनीच्या बाजूला हा फ्रीज आहे, हे त्यांचं वॉशिंग मशीन आहे. या साईडला दोन रूम आहेत. हा किचन आहे, हे जे किचनचं हे फर्निचर आहे. लाईट लावली नाही आहे मी ऑलरेडी आत्ता, पण हे फर्निचर आहे. किचन ट्रॉली आहे आणि किचन आणि हॉल अटॅच बाल्कनी आहे, ज्यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे ठेवू शकता. कपडे वाळण्यासाठी तुमच्याकडं जाळी वगैरे आहे. आणि या ठिकाणीही तुम्हाला छोटीशी एक रॅक दिली आहे, म्हणजे रिकामे आले तरी तुम्ही या ठिकाणी राहू शकता. आणि आहे यांचं संडास बाथरूम, कमोड आहे. या ठिकाणी आहे एक छोटासा बेडरूम, बोर्ड्स, त्यांचं फर्निचर. पश्चिम साईडला एक खिडकी विंडो आहे, बेड आहे. एक दक्षिण साईडला एक खिडकी विंडो आहे आणि प्रशस्त असं एक कपबोर्ड आहे मोठं, त्यात तुम्ही कपडे वगैरे ठेवू शकता. एवढा टाईम नाही माझ्याजवळ का तुम्हाला मी खोलून दाखवेल. या ठिकाणी दुसरी बेडरूम, बेडरूम अटॅच संडास बाथरूम, बेसिन, आयना, कमोडचं ह्याही ठिकाणी संडास बाथरूम, गीझर. या ठिकाणी एक बाल्कनी आहे पण ती बंद आहे. त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं काही जे साहित्य आहे ते ठेवलेलं आहे. ही पश्चिम साईडला एक विंडो, याही ठिकाणी एक कपबोर्ड आहे.
छान मस्त पेस आहे, बाल्क विंडोत बी पेस आहे बसण्यासाठी. आणि हे वालं त्यांचं बेडरूम. याही ठिकाणी एक कपबोर्ड आहे मस्त. याही ठिकाणी एक तुम्हाला बेड आहे. बिगर लाईटचेही खूप जास्त उजेड आहेत याही बेडरूमला आणि याही बेडरूमला. लाईट नाही आहे, भरपूर उजेड आहे. आता ह्या ठिकाणी लाईट लावलेली नाही आहे. उजेडाची काही काळजी नाही. दक्षिण दिशेला विंडोज आहेत, प्युरिफायर आहे, वॉशिंग मशीन आहे, फ्रीज आहे. यामध्ये बाथरूममध्ये ह्या बाथरूममध्ये गिझर नाही, एका बाथरूममध्ये गिझर आहे. या ठिकाणी तुम्हाला खूप प्रशस्त व मस्त टू बी एच के आहे. सद्दाम.